गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. अल्पसंख्याक मुलामुलींच्या वसतिगृहाचे बांधकामाचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांच्या हस्ते संपन्न. प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमांतर्गत राज्यातील पहिले अल्पसंख्याक मुलामुलींसाठी छत्तीस कोटी रुपयांच्या निधीतून सिल्लोड येथे उभारण्यात वसतिगृह बांधकामाचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांच्या हस्ते तसेच राज्याचे पणन, अल्पसंख्याक व पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी अल्पसंख्याक विभागाच्या प्रधान सचिव रिचा बागल, उपसचिव श्याम वर्मा, मोईन ताशीलदार जुनेद बशीर सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, श्रीराम महाजन, रामदास पालोदकर, नंदकिशोर सहारे, अजीज बागवान, देविदास लोखंडे, मारुती वराडे, मनोज झंवर, विनोद मंडलेचा, सुदर्शन अग्रवाल, सय्यद नासेर, इम्रान नजीर अहमेद यांच्यासह विद्यार्थी, नागरिक यांची उपस्थिती होती. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेखे, छत्रपती संभाजीनगर.